जानकी जीवन स्मरण जय जय राम.
श्रीराम समर्थ. सर्वप्रथम प्रभू श्रीरामचंद्रांना वंदन करते, सद्गुरू श्रीराम महाराजांना वंदन करते, सद्गुरू गोंदवलेकर महाराजांना वंदन करते आणि आपण इथे सर्व जमलेल्या रामभक्तांचे मनपूर्वक स्वागत करते. आपल्या इथे 13 कोटी रामनाम जप यज्ञ दरवर्षी साजरा होत असतो. यावर्षी 7 सप्टेंबरपासून तो सुरू झाला आहे. हे आपले 10वे वर्ष आहे. आपण रोज ऑनलाईन प्रवचने ऐकत आहोत. आजपासून आपला हा कार्यक्रम परिणयबंध सभागृहाला साजरा होत आहे. आज आपल्या इथे पुण्याच्या अमृताताई खातखेडकर आपल्याला लाभलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी स्थानपन्न व्हावं, व्यासपीठावर स्थानपन्न व्हावं. आपण त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
वरती चढू का मी?
हो, चढून. अमृताताई महाराजांच्या अनुग्रही शिष्य असून त्यांना महाराजांचा भरपूर सहवास लाभलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांनी नर्मदा परिक्रमा सुद्धा केलेली आहे. मी विभाताईंना विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
दरवर्षीच आपण त्यांचे अमूल्य विचार ऐकत असतो. यावर्षी पण त्या आपल्या इथे आलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे अमूल्य विचार आपल्याला ऐकवण्यास सुरुवात करावी. आपले बोधपर विचार आम्ही सर्वजण आमच्या मनात ठासून घेण्यासाठी अतिशय आतुर झालेलो आहे. श्रीराम समर्थ.
श्रीराम. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद ब्रह्मचैतन्य समर्थ सद्गुरु श्री श्रीराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, जय जय सद्गुरु समर्थ. प्रसन्न मूर्ती मुखी गोड स्मित, दर्शन घेता मन होई शांत. वाटे घडावा तयाचाच संग, नमस्कार माझा श्री सद्गुरुना विनम्र. सद्गुरुनाथ महाराज की जय. मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता, अहं भार हा वागवी कोण माथा. जडो भावना रामदासी सदाती, नमस्कार त्या सद्गुरु श्रीराममूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रातस्मरणीय परमपूज्य सद्गुरू श्री श्रीराम महाराज, त्याचप्रमाणे परमपूज्य आईसाहेबांच्या चरणी कोटी कोटी दंडवत करते. त्याचप्रमाणे अमरावती येथील कुलदेवी एकवीरा आईच्या चरणी साष्टांग प्रणिपात आणि अमरावतीचं आध्यात्मिक ऐश्वर म्हणजे मंदाताई पूजनीय त्यांच्या चरणी नमस्कार करते. त्याचप्रमाणे उपस्थित इथे माझे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू भगिनी आणि उपस्थित या रामकार्यासाठी येथील समस्त भक्तगण यांच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम. आपली उपस्थिती इथे फार मोलाची आहे. आपल्या या जपसंकल्पामध्ये आपण ज्या आहुती टाकायला येता त्या फार मौलिक आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या कोटी असलेल्या रामाला माझा नमस्कार करते.
आपण सर्वांचंच माहीत आहे, आत्ताच ताईंनी आपल्याला सांगितलं की हे जे राम नाम नवरात्र इथे सुरू आहे याला आता 10 वर्ष झाले आहे. गेल्या 10 वर्षापासून जशी महाराजांनी घडी घालून दिली आहे त्याच पद्धतीने अगदी करोनासारख्या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा जो कुटुंबाने अतिशय योग्य आणि दिव्य आणि भव्य असे कार्यक्रम आयोजन करून महाराजांचं हे रामकार्य आजतागायत पुढे नेलं आहे, हे विशेषच आहे. त्यांच्यामुळे सर्वप्रथम त्यांचाही मी मनस्वी अभिवादन करते आणि पूर्ण कुटुंबाचा अगदी मनापासून सन्मान आणि नमस्कार करते. त्याचसोबत अमरावतीच्या सगळ्या भक्तांचाही, कारण त्यांचाही पाठिंबा त्यांना मिळतो तेव्हा ते कार्याला शोभा येते. करणारा करेल पण ऐकणारा कोणी नसेल किंवा कार्याला कोणी उपस्थित नसेल तर त्या कार्याची शोभा काय. म्हणून जे भक्त इथे उपस्थित होतात दरवर्षी आणि त्यांनी सांगितलेल्या संकल्पाला पूर्ण नेटाशी नेतात, त्याच्यामुळे त्या भक्तांचाही अभिवादन. आज दादांचा आग्रह होता की आपण महाराजांच्या आठवणी याविषयी इथे बोलूया आणि अर्थातच त्यांच्या आठवणी सोडून आपल्याजवळ अजून काही तसं शिल्लकही नाही आहे. त्याच्यामुळे ही आठवणीचा विषय करायच्या आधी आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की श्री महाराजांनी एक दिव्य ग्रंथ लिहिला आहे, श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन. आणि त्या ग्रंथाची प्रस्तावना मुळी एक सुंदर अभंगाने केलेली आहे. त्यामुळे प्रथम आपण तो अभंग पाहू आणि मग या आपल्या चिंतन प्रवासाला सुरू करू. श्रीराम समर्थ. वर्णावी ती थोरी एका सद्गुरूची, वर्णावी ती थोरी एका सद्गुरूची, येरा मानवाची कामान ये, वर्णावी ती थोरी. सद्गुरु समर्थ कृपेचा सागर, मनी वारंवार आठवावा, वर्णावी ती थोरी, वर्णावी ती थोरी. सद्गुरु चरणी तल्लीन ही वृत्ती, वृत्तीची निवृत्ती क्षण मात्रे, वर्णावी ती थोरी, वर्णावी ती थोरी. एका जनार्दनी आठवी सद्गुरु, भव सिंधु पारू पावलासे, वर्णावी ती थोरी, वर्णावी ती थोरी. एका सद्गुरूंची येरा मानवाची कामान ये, वर्णावी ती थोरी, वर्णावी ती थोरी. सद्गुरुनाथ महाराज की जय. संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांचा हा अभंग इतका समर्पक आहे ना, म्हणजे या एका अभंगात त्यांनी परमार्थाचा राजमार्ग आणि सुलभ मार्ग दोन्ही इथे विशद केला आहे. बघा, प्रथम ते काय म्हणतात, आणि महाराजांनी जेव्हा आत्मकथन लिहिलं आहे तेव्हा प्रथम हा अभंग तिथे घेतला आहे. आता महाराजांसारखे आत्मसाक्षात्कारी संत, आणि ते काय म्हणतात की वर्णावी ती थोरी एका सद्गुरूंची, येरा मानवाची कामना आहे. त्यांनी स्वतःला मानवपण घेऊन इथे उद्देश केला आहे. आपण तर सामान्य माणसं आहे, तर मग आपण सद्गुरूंचा महिमा काय मंडित करणार? पण कसं असतं की सद्गुरू समर्थ कृपेचा सागर, सद्गुरू समर्थ आहे. आमच्यासारख्या असमर्थांना पदरी घेऊन त्यांना पुढे नेणं हे त्यांचं सामर्थ्य आहे. त्याच्यामुळे आमच्याकडनं जेही घडत असेल ते केवळ त्यांच्या सामर्थ्यामुळे. आपण काही करतो म्हटलं तर ते शक्यच नाही आहे. आणि मनी वारंवार आठवावा, पुढे काय म्हणतात ते, त्यांना तुम्ही वारंवार आठवा. काय करायचं आहे आपल्याला? साधा सोपा मार्ग आहे बघा. मनी वारंवार आठवावा, सद्गुरुचरणी तल्लीन ही वृत्ती, वृत्तीची निवृत्ती क्षण मात्रे. आता सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे, आपल्यापैकी इथे सगळेच जप करतो आणि आपल्या सगळ्यांचा एक महाराजांना सांगणारा एक कॉमन प्रॉब्लेम होता, महाराज जपात लक्षच लागत नाही. म्हणजेच काय, वृत्ती 10 ठिकाणी फिरते है ना. मग महाराज काय म्हणायचे, कशी ती वृत्ती एकाकार करायची, तर ती वृत्ती सद्गुरूंच्या आठवणीत त्यांच्या चरणाशी एकाकार केली की वृत्तीची निवृत्ती होईल आणि मग तुमचा जप. आपल्या सगळ्यांचा अजूनही तक्रार आहे, ती तक्रार नाही आहे असं नाही आहे की जपाला बसले की नको ते विचार येतात, कशा कशा प्रकारचे येतात, असं वाटतं ते एरवी तर आपल्या डोक्यातही नसतात ते, आताच कुठून उद्भवले जपाला बसले की असं वाटतं माळ ठेवावी की काय, इतके घाण विचार येतात केव्हाला. पण त्याच्यासाठी संत एकनाथ महाराजांनी असा सोपा मार्ग सांगितला आहे. म्हणून तुम्ही जपाला बसले की त्यांच्या आठवणी ठेवा.
आठवायचं ना, आपल्यापैकी जितकेही लोक इथे बसले सगळ्यांना त्यांच्या आठवणी आहे. जेही त्यांच्या संपर्कात आले, कोणी कमी वर्ष आहे जास्त वर्ष आहे तो विषय नाही, पण महाराजांनी पुरेपूर सगळ्यांना आनंद दिला. इथे आल्याबरोबर आपल्याला हॉलमध्ये आल्याबरोबर महाराजांच्या आठवणी सुरू होतात की नाही बघा.